नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीवरची blousedesign. तर ही माझीच साडी आहे, ॲक्च्युली दिवाळीसाठी laxmipujanसाठी मला घेतलेली आहे. तर ही मी पूर्ण साडी तुम्हाला दाखवते, कारण की हिचा ब्लाऊज साडीच्याच रंगाचा आहे, म्हणजे साडी आणि ब्लाऊज सेम एकाच कलरचे आहेत. तर बघा, आणि पाठीला अशा पद्धतीने म्हणजे एम्ब्रॉयडरी लेस वर्क आलेला आहे. तर हे फॉल वगैरे मी साईडला ठेवते, अस्तर आणि फॉल पण घेऊन आलेले आहे लगेच. तर पुढचा व्हिडिओ मी साडीला फॉल कसा लावायचा ते पण तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी. तर अगोदर ब्लाऊज कसा कट करायचा साडीमधून ते दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही साडी पसरवून घेतलेली आहे आणि बरोबर तिथं लेस आलेली होती, त्यामुळे मी तिथूनच कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा, बाहीला अशी छोटी छोटी लेस येणार आहे आणि पाठीला मोठी. तर अगोदर मी अस्तर कटिंग करून घेते. याचं पूर्ण माप मी तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेलं आहे आणि व्हॉइस देऊन पण सांगते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण समजेल कटिंग आणि स्टिचिंगचा, ब्लाऊज डिझाईनचा. ठीक आहे. तर याचा खुला गळा आहे 2.5चा, गळ्याची लांबी आहे 9 इंच. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला छोटा मोठा केवढा गळा पाहिजे तेवढा तुम्ही ठेवू शकता. शोल्डर आहे 3 इंच, मोंढा आहे 5.5 इंच. ॲक्च्युली हे म्हणजे 34 छातीचं माप आहे आणि मी घडी घेतलेली आहे 10.5ची, म्हणजे 2 इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. स्क्रीनवर तुम्हाला मी सर्व मापं दिलेलीच आहे. तर मी इथे मटका गळा शिवणार आहे, म्हणजे मटका गळ्याचा शेप मी इथे ड्रॉ करून घेत आहे. तसेच मी या अगोदर पण ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. फक्त काठापासून blousedesign, पुन्हा म्हणजे खूप खूप सारे blousedesign आहेत. तर तुम्ही ते पण व्हिडिओ नसेल बघितलं तर नक्की बघा. मी त्याची प्लेलिस्ट तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये पिन करते आणि टायटलवर तुम्ही क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देऊन ठेवते. तर बघा, आता हे blousedesign ब्लाऊजवरती पण कशा पद्धतीने कटिंग करायचं ते पण व्यवस्थित बघा. जिथे आपल्या पाठीला एम्ब्रॉयडरी आलेली आहे तिथेच आपण हे अस्तर ठेवून घेत आहोत, म्हणजे की ही एम्ब्रॉयडरी आपल्या पाठीच्या भागाला आली पाहिजे त्यासाठी. आणि ही जी छोटी छोटी आहे पुढे लेस ती आपली बाहीसाठी दिलेली आहे त्यांनी. ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओमधलं काहीही आवडलं तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मैत्रिणींनो, अगोदर मी बॉटमला टाचणी लावून घेतलेली आहे आणि जिकडनं आपली एम्ब्रॉयडरी वगैरे आली त्याच बाजूने मी अस्तर ठेवून घेतलेला आहे, म्हणजे की आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे अस्तर. की अशा पद्धतीने आपण हे अस्तर पलटी करून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, आपल्याला कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही.
तर आता आपण गळ्याला आणि साईडला पण व्यवस्थित स्टिचिंग करून घेत आहोत. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला या अगोदरचे पण मी व्हिडिओंची थोडीशी माहिती देते. तर मी या अगोदर पण blousedesign, old cloth reuse idea, old साडीचा reuse, DIY, purse, pouch, zipper pouch, sari cover, blouse cover खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर ते तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तुम्ही ते चेकआउट करायला विसरू नका. आणि varshafashion YouTubeला सर्च जरी केलं तरी तुम्हाला अदर व्हिडिओ मिळून जातील. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवत असते. तर प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. तर बघा, पाठीचा टक्स आपण इथे 4 इंचावरती देऊन घेत आहोत, म्हणजे उंची पण 4 इंच आहे आणि लांबी पण 4 इंच आहे. कसं असतं माहिती आहे का, खूप सारे असे व्ह्युअर्स आहेत की ते फक्त व्हिडिओ बघतात पण त्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तर प्लीज करून टाका एकदा सबस्क्राईब, कारण की सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. तर त्यानंतर मी इथे ब्लाऊजचाच कपडा कट करून घेतलेला आहे, म्हणजे तो जोडून पण घेतलेला आहे. त्याची रुंदी मी तुम्हाला दाखवते. 3.5 ते 4 इंच रुंदी तुम्ही घेऊ शकता. मी 3.5 इंच घेतलेली आहे आणि ह्या ब्लाऊजमधलाच कपडा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचा आहे, जे की आपण तर बघा मी जॉईंट दिलेला बाजू वरून येत आहे, अगदी व्यवस्थित बघून घ्या, कारण की आपल्याला हा म्हणजे नाडी डोरी पलटी करून घ्यायची आहे, ज्याची आपल्याला फ्रिल तयार करायची आहे डिझाईनसाठी ब्लाऊजच्या. diwalispecial आणि खूप छान आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम अगदी 1 ते 1.5 तासामध्येच पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि याची पूर्ण तुम्हाला म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर पण त्याचा फायनल लुक कसा दिसणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आपल्याला हा कपडा पलटी करण्यासाठी आणि अशा पद्धतीने एका बाजूने आपल्याला याची गाठ बांधून घ्यायची आहे पक्की. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे मी म्हणजे पलटी करण्याची. आणि हे म्हणजे बॅक साईडने सुईच्या अशा पद्धतीने आपल्याला हा मध्ये मध्ये घालून घ्यायचा आहे पूर्ण हे आपण जे बनवलेली आहे डोरी नाडी त्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपल्याला हे पलटी मारून घ्यायचे आहे कापड. ठीक आहे, सर्व कापड आपण अशाच पद्धतीने पलटी मारून घेत आहोत. तर खूप छान छान मैत्रिणी माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत, म्हणजे की आपल्या varsha fashion या चॅनलसोबत त्या आपल्या फॅमिली मेंबर झालेल्या आहेत, youtube family member. तर सर्व ताईंचे मी खूप मनापासून आभार मानते आणि असेच चॅनलशी कनेक्ट राहा आणि असेच छान छान कमेंट करत राहा. आणि तुम्हाला काही शिवणकामात अडचण पण आली तरी तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल आणि मी सर्वच कमेंटला रिप्लाय देतच असते.
बघा आता आपण ही जी नाडी डोरी पलटी करून घेतलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती इस्त्री फिरून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला फ्रिल पाडायला सोपं जाईल. तर मी नंतर इस्त्री फिरून घेणार आहे, म्हणजे की फ्रिल तयार झाल्यानंतर. तर तुम्हाला मी एकदम जवळून दाखवत आहे कशा पद्धतीने आपण एकदम छोट्या छोट्या चुन्या म्हणा अर्धा अर्धा इंचाच्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा काही पण असो, म्हणजे आपण आपला ब्लाऊज स्वतः शिवणं हे एक कला आहे आणि ते तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमधून शिकता आलं तर खूपच मला भारी वाटेल, कारण की आपण स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवून घेता आलाच पाहिजे आपल्याला. दुसरीकडे बाहेर शिलाई देण्यापेक्षा आपण घरीच ब्लाऊज शिवू शकतो.
करण्यासाठी मी तिरप्या पट्ट्या कट करून घेत आहे, साधारण 1 ते 1.5 इंच रुंदीचे.
आणि हल्ली बाहेर ब्लाऊजची शिलाई म्हटलं का खूपच आहे, डिझाईनची तर खूपच जास्त आहे, तर ती न परवडण्यासारखी आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः ब्लाऊज शिकलंच पाहिजे शिवायला. तर ह्या तिरप्या पट्ट्या एकमेकांना जोडण्यासाठी अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित म्हणजे तुम्हाला बारकाईने बघितल्यावर कळेल. कधी नवीन जर तुम्ही शिकत असाल आणि तुम्हाला जर तिरप्या पट्ट्या कशा जोडायच्या ते कळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच यूजफुल ठरणार आहे. ठीक आहे, एकदम सावकाश आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. आणि अशा पद्धतीने जोडून झाल्याच्या नंतर एका बाजूने आपल्याला साधारण अर्धा इंचाची फोल्ड करून व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे पूर्ण पट्टीला, जेणेकरून आपल्याला गोट मारायला सोपं पडेल. आणि हा पूर्ण ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर तो कसा दिसतो याचा पूर्ण फायनल लुक पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. करून त्यावरती स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही पट्टी ठेवून घेणार आहोत आणि गोट मारून घेणार आहोत.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण फ्रील लावून घेतल्याच्या नंतर मी ही जी लेस घेतलेली आहे ही की 15 रुपये मीटर मिळते टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये, ती लेस आपण इथे लावून घेत आहोत. तर तुम्हाला पाठीमागे लेस म्हणजे नाडी लावायची असेल रेडीमेड तर तुम्ही लावू शकता, गळ्याला लटकन नाडी, पण मी नाही लावलेली, मला नाही आवडत नाडी जास्त. फायनल लुक आपल्या ब्लाऊज डिझाईनचा असा आलेला आहे. आणि साडी आणि ब्लाऊजचा कपडा जर सेम असेल तर कशा पद्धतीने आपण त्यावरती blousedesign बनवू शकतो मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही blousedesign ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपले हे ब्लाऊजला ही डिझाईन दिसत आहे आणि नक्कीच या ब्लाऊजमुळे, या डिझाईनमुळे आपली साडीचा लुक पण अजूनच छान आणि सुंदर दिसून येणार आहे. तर बघा, फक्त म्हणजे साडी आणि ब्लाऊजचा कलर सेम असेल तर आपण कशा पद्धतीने त्यावरती डिझाईन केली पाहिजे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.